लोकसभेचा निकाल लागला, नवं सरकारही स्थापन झालं. आता विविध मुद्द्यांवरती विश्लेषण सुरू आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जात फॅक्टर. निवडणुकीच्या आधी देशभरात OBC आणि महाराष्ट्रात Maratha ओबीसींचा मुद्दा चांगलाच गाजला. म्हणजे विरोधी पक्षातले राहुल गांधी यांनी ओबीसींची गणना या मुद्द्यावरून सरकारला घेरलं होतं. त्याच कालावधीत महाराष्ट्रातलं वातावरण तापलं होतं Maratha आरक्षण आणि Maratha ओबीसींच्या मुद्द्यावरून. हे सगळं निवडणुकीच्या आधी झालं. आता जे निकाल समोर आलेत त्यावरून या दोन मुद्द्यांचा या निवडणुकीवर किती परिणाम झाला ते स्पष्ट होतं आणि त्याच अनुषंगानं या व्हिडिओमध्ये आपण विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. निवडणूक कोणतीही असो, तिकीट वाटप करताना एखाद्या उमेदवाराची निवडून येण्याची क्षमता तपासली जाते हे खरं असलं तरी त्या मतदारसंघात कोणत्या जातीचा प्रभाव आहे हे देखील पाहिलं जातं. देशभरात आणि महाराष्ट्रात याच फॅक्टरनं धक्कादायक निकाल लावले. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आपण प्रामुख्यानं विचार करूया. मागच्या काही महिन्यांपासून राज्यात Maratha आरक्षण आणि मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन यामुळे वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे सत्ताधारी पक्षाला याचा फटका बसला. जवळपास 30 ते 32% लोकसंख्या असलेल्या Maratha कुणबी समाजानं 50% जागांवर आपलं वर्चस्व ठेवलं. इतर जातींनी उरलेल्या जागांवरती आपलं वर्चस्व मिळवलं किंवा कायम ठेवलं असं आपण म्हणूया. राज्यात शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. तरुणांच्या बाबतीत रोजगाराचा प्रश्न बिकट आहे. विशेषतः Maratha समाजात याविषयी मागच्या अनेक वर्षांपासून प्रचंड असंतोष आहे. त्याचा भडका मागच्या काही महिन्यांपासून उडाल्याचं दिसून आलं. या अस्वस्थतेतून मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पुढे आलं. खरं तर ते अनेक वर्षांपासून या आंदोलनात आहेत, पण गेल्या काही दिवसांपासून ते अधिक प्रकाश झोतात आले. त्यांच्या आंदोलनामुळे राजकीय पक्षांनी Maratha उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. पक्षनिहाय विचार केला तर सर्वात जास्त Maratha उमेदवार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं दिले. आपल्या वाट्याच्या 21 जागांपैकी जवळपास 15 उमेदवार Maratha जातीतून शिवसेनेनं दिले. त्यानंतर भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं प्रत्येकी 11 Maratha उमेदवार या निवडणुकीमध्ये दिले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 6 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 3 Maratha उमेदवार दिले. Congress नं 4 Maratha उमेदवार दिले. त्यात भाजपा आणि Congress नं प्रत्येकी 2 कुणबी उमेदवार दिले, तर शरद पवार आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रत्येकी 1 कुणबी उमेदवार दिला होता.
राज्यातल्या विविध मतदारसंघात धर्माऐवजी जात यावेळी परिणामकारक ठरली. ManojJarangePatil यांच्या आंदोलनानंतर राज्यात, त्यातही मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं काहीसा जातीय तणाव दिसून आला. हे आंदोलन महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडल्याचं देखील या निकालामधून दिसून आलं. आणखी एक महत्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुस्लिम आरक्षणाविषयी बोलतात, पण एकाही सभेत त्यांनी Maratha किंवा धनगर आरक्षणासंबंधी वक्तव्य केलं नाही. दुसरीकडे राहुल गांधी यांनी मात्र आरक्षणाची मर्यादा वाढवून Maratha धनगर यांना आरक्षण देण्याचं वक्तव्य केलं. याचा फटका अनेक ठिकाणी भाजपला बसल्याचं विश्लेषकांचं मत आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा ManojJarangePatil उपोषणाला बसलेले आहेत. Congress सह भाजपा आणि मित्रपक्षालाही त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही हा मुद्दा गाजणार असंच दिसतंय. OBC उमेदवार देण्याचं प्रमाण मात्र सर्वच पक्षांमध्ये कमी होतं असं म्हणता येईल. यात भाजपानं सर्वात जास्त म्हणजे 6 OBC उमेदवार या निवडणुकीमध्ये दिले. त्याखालोखाल Congress नं 4 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 2 OBC उमेदवार दिले. ठाकरे सेना, शिंदे सेना आणि अजित पवारांनी प्रत्येकी 1 OBC उमेदवार या निवडणुकीमध्ये दिला होता. आता सक्सेस रेट बघूयात. निवडून आलेल्या Maratha उमेदवारांची एकूण संख्या किती होती तर 24. 2019ला ती किती होती तर 20. Maratha समाजाची लोकसंख्या आणि राज्यभर व्याप्ती यामुळे हे प्रमाण आपल्याला दिसून येतं. लोकसभेच्या एकूण 48 जागांपैकी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या मिळून 9 जागा राखीव आहेत. त्या वगळता 39 खुल्या जागांमधून Maratha समाजाचा उमेदवार निवडून येण्याचं प्रमाण हे किती आहे तर सरासरी 50% इतकं. मागच्या काही निवडणुकांमध्येही हे जो काही प्रमाण आहे किंवा हा जो काही ट्रेंड आहे तो दिसून आलेला आहे. जसं की 1998 मध्ये किती होतं तर 19, 1999 साली 17, 2004 साली 22, 2009 साली 16, 2014 मध्ये 20 इतके Maratha उमेदवार हे संसदेमध्ये आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये निवडून गेलेले आहेत.
जसं मी मगाशी म्हटलं, या निवडणुकीमध्ये OBC खासदारांचं प्रमाण कमी झाल्याचं दिसून येते. सर्व पक्षांचे मिळून यावेळी राज्यात 7 OBC उमेदवार निवडून आलेले आहेत. या 7 पैकी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 2, Congress, भाजपा, ठाकरे सेना, शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रत्येकी 1 OBC उमेदवार या निवडणुकीमध्ये निवडून आलेला आहे. मागच्या वेळी 9 उमेदवार निवडून आले होते, त्यात भाजपचे 6 होते, राष्ट्रवादीचे 2 होते, तर सेनेच्या एका OBC उमेदवाराचा समावेश होता. तर त्याच्या आधीचं काय चित्र होतं? 2014ला ते अजून जास्त होतं असं दिसून येतं. त्यावेळेचा आकडा किती होता? तर तो 10 होता. 2009 मध्ये 11 OBC उमेदवार निवडून आलेले. आतापर्यंत OBC उमेदवार देण्यात आघाडी कुणी घेतलेली असेल तर ती भाजपाने घेतलेली आहे. साधारणपणे 1998 पासूनच्या निवडणुका बघितल्या तर भाजपातून OBC उमेदवार देण्याचं प्रमाण हे आपल्याला जास्त दिसतं. यावेळी मात्र त्यामध्ये घट झालेली आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती आणि हे विश्लेषण कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.